तर पेपर 2 जो 2024चा पेपर आहे त्याचं थोडक्यामध्ये आपण विश्लेषण करूया. पेपर 1मध्ये जे काही गोष्टी पाहिल्या होत्या बा त्याचं आपण एक अशा प्रकारे विश्लेषण केलं की जे कम्पॅरेटिव्ह होतं. तसंच पेपर 2चं करूया, ज्याच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी समजायला आणि येणाऱ्या काळामध्ये अभ्यास करायला सोप्या जातील. ठीक आहे. तर सेक्शन ए आणि सेक्शन बी मध्ये तसं आपण त्याला गद्य आणि पद्य म्हणतो, या दोन भागामध्ये हा पेपर डिव्हाइड असतो, विभाजित असतो. ठीक आहे. तर पहिला प्रश्न 5 सेम 150 शब्दामध्ये रसस्वादपूर्वक विवेचन करा. इथं पहिला सुरू रसस्वाद म्हणजे काय हे माहीत असलं पाहिजे, कारण त्याच्यानुसारच बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजतात. बऱ्याच वेळा असा प्रश्न पडतो की रसस्वाद म्हणजे काय, तर तो लेखक काय म्हणतो. आता हे लेखक नेमकं काय म्हणतो हे तुम्हाला जरी माहीत नसलं तरी तुम्हाला नेमकं काय वाटतं रसस्वाद, तुम्हाला आस्वाद घेऊन त्याचं उत्तर लिहायचं असतं. परंतु लिहित असताना ते थोडंसं वाङ्मय, थोडंसं त्याचा भावार्थ, त्याचं इंट्रोडक्शन, कन्क्लुजन या गोष्टी यायला हव्यात. ठीक आहे. तरी पण हा जो पेपर आहे या वर्षीचा 2024चा, याच्यामध्ये नेमकं काय बदल आहे किंवा कशा प्रकारचे प्रश्न आहेत ते पाहूया. मग पहिला प्रश्न पहा काय म्हणतोय. आता हे जे टिक केले ना तो आपल्या मित्रांनीच केलेले आहे, म्हणजे मी केले असं म्हणू नका. तर पहिला तर जसं दिसतंय पहा त्याच्यावरून कळतंय की हा स्मृती स्थळामधला येतो, म्हणजे दरवर्षी एक प्रश्न हा म्हणजे जो काही रसस्वादातला आहे तो येतो, म्हणजे येतो स्मृती स्थळातला. आता त्याचा अर्थ कसा काढायचा या गोष्टी आपण पाहूया. तरी पण परशुराम बासी धाकुटे आचरस्थळ आणि विचारस्थळ करणे, केशवबासी रत्नमाळ स्त्रोत करिता चांद सात निवडलिया होती, तथा तो आणखी काही प्रश्न बासी निवडून या घातली. मग प्रश्ना बासी गोपाळ बाससेनी संवादे अन्वय लावणी धाकुटे आचारस्थळ विचारस्थळ केले. ठीक आहे. एक प्रकारच्या आचार आणि विचारसंहिता अशा प्रकारचा काहीतरी भाग त्याच्यामध्ये म्हणतोय. पण एक ॲक्च्युअल मिनिंग काय असतो हो सांगायला खूप वेळ पण जातो याच्यामध्ये. तो अभ्यास करताना असं म्हणा की तंतोतंत तुम्हाला करता पण येणार नाहीये, त्याला एक मेथड असते, एक प्रकारचा अभ्यास करण्याची पद्धत असते म्हणा. ते तुम्हाला मी तुम्हाला सांगेन जेव्हा आपलं लेक्चर वगैरे होईल ना, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगेल की ॲक्च्युअल याला टॅकल कसं करायचं. बऱ्याच वेळा प्रश्न निर्माण होतो की याचा पूर्ण अभ्यास करत बसायचं का, त्याचं उत्तर आहे नाहीये. कारण हे करणं म्हणजे आपण जे शब्द वापरतो ना कॉस्ट बेनिफिट, ते खूप कमी आहे. त्याच्यामुळे त्याला कसं करायचं हे आपण पाहूया. तरी पण हे कशामधला प्रश्न आहे हा, तर स्मृतीस्थळामधला आहे आणि जो दरवर्षी येतोय. तर याच्यामध्ये तुम्ही ॲटलिस्ट इंट्रोडक्शन, कन्क्लुजन आणि काही या शब्दाच्या आधारे उत्तर लिहू शकता. म्हणजे जिथं तुम्हाला 10 पैकी जरी 10 मार्क मिळत नसेल तर 3-4 तरी मिळतात इंट्रोडक्शन, कन्क्लुजन आणि मध्ये तुमचा जो याच्यातल्या दृष्टीनुसार जर लिहिला तरी ठीक आहे. तर तो पुढचा मुद्दा आपण पाहूया. दुसरा प्रश्न काय आहे, स्वतःच मात्र सुख होण्याकरता एकंदर सर्व मानवी प्राण्यास कायिक व मानसिक पीडा दिली नाही म्हणजे त्यासच पुण्य म्हणावे. हा कशामधला आहे, तर जसा हा लिहितो पहा सार्वजनिक सत्यधर्ममधला आहे. तर सार्वजनिक सत्यधर्मवरलं खरे तर रसस्वाद कमी येतं, परंतु येतात एवढं तरी आहे त्याच्यामध्ये. तर हा सुद्धा सार्वजनिक सत्यधर्ममधला आहे. आणि हे करत असताना तुम्हाला इंट्रोडक्शन चांगल्या प्रकारे मध्ये त्याचा शब्दशः भावार्थ आणि कन्क्लुजन करायचं असतं. त्याच्यानंतर पहा, आता इथं त्यांनी साधी साधी गोष्ट सांगितली पहा, स्वतःच मात्र सुख होण्याकरिता सर्व माणूस प्राण्यास कायिक आणि मानसिक पीडा न देणे म्हणजे काय आहे, एक प्रकारचं पुण्य आहे. याचा तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये अर्थामध्ये किंवा तुमच्या जे म्हणण्यानुसार उदाहरणासमोर सांगायचं असतं त्यालाच आपण भावार्थ म्हणतो. त्याच्यानंतर पहा की हा सी प्रश्न, माझा कुठलाही किस्सा तुम्ही तपासून पहा, त्यात तुम्हाला वाळलेली गुलाबाची फुलं, जाईच्या सुकलेल्या वेण्या, चुरगळलेले हातरुमाल, बांगड्याचे तुकडे आणि हिरव्या पोतीचे मणी आणखी कितीतरी गोष्टी सापडतील. हे तर आमच्या काव्याचे सारं भांडवल आहे. कवीचे खिसे म्हणजे सुंदर स्त्रियाच्या हरवलेल्या जिन्सा सापडण्याचे हमखास ठिकाण असे समजावे. तर हा साष्टांग नमस्कार मध्ये मधला आहे पहा. अगोदर साष्टांग नमस्कारचे जे प्रश्न आहेत पण ते कवितेचे काही काही शब्द यायचे, म्हणजे साष्टांग नमस्कारमध्ये काही काव्यशैली भाषा आहे, तर त्याचेच एक 2-3 वर्षापूर्वी यायला सुरुवात झाली होती. यावर्षी त्यांनी बदल केला, हा एक बदल आहे, है ना. मध्ये मध्ये असं वाटत होतं की तेच विचारत राहतील की काय, कारण त्याचे अर्थ वगैरे हे डिफिकल्ट होतात बऱ्याच वेळा, म्हणजे अवघड जायचं काढण्यासाठी. तरी पण यावर्षी त्यांनी सोपं केले असं बी म्हणता येईल, है ना. एक साधं साधं एक म्हणजे उतारा दिलेला आहे, त्याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. म्हणजे हा काय आहे गोष्ट आहे, इथला जो नायक आहे नायकाची भूमिका त्याच्यामध्ये पाहणं तुम्हाला पाहण्यास मिळते. म्हणजे भाटघर म्हणा कवी एक त्याच्यामधला एक पात्र आहे, त्याचं हे बोलणं आहे. ठीक आहे. डी प्रश्न पहा, आम्ही वस्तीतून बाहेर आल्यावर काशीनाथ मला म्हणाला, मास्तर चला पोलीस स्टेशनवर. नको, तुम्ही या मूर्खाचा मार सहन केला तरी कसा, त्यांचा मार मी कुठं खाल्ला, तर मला म्हणून मारले, म्हणून मला मारले, चल काशीनाथ. हे तुम्हाला एक्झॅक्ट शेवटची ओळ आहे पहा, है ना. जो आपला जेव्हा मी जात सोडली ते पुस्तक आहे ना, त्याच्या शेवटलाच हा भाग आहे, एकदम शेवटला आहे. तर म्हणजे जेव्हा हा आपला नायक याच्यामधला मार खातो त्यावेळेस हा त्याचं शेवटचं वाक्य तुम्हाला पाहायला मिळते. तर हे तर उत्तर लिहित असताना इथं मी काय म्हणतो पहा की मनू हा जो आहे ना तो इथं महत्वाचा भाग आहे. इथं तुम्हाला बॅकग्राऊंड पण सांगायचं आहे आणि मनू हा शब्द त्यांनी का वापरलाय, मानसिकतेमध्ये काय म्हटलेलं आहे, या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये तुम्हाला भाग पाहायचा आहे. ठीक आहे. तर हा भावार्थ वगैरे याच्यामध्ये. त्याच्यानंतर पुढं पाहूया ही प्रश्न आहे, पळून जावं वाटायचं पण कसं जाऊ, पळून जाऊ वाटायचं पण कसं जाऊ, आलतो तिथून नको नको म्हणाले ते येईने, तर इथे यायच्या पेचात सापडलो होतो, कसं कुण्या तोंडाने पळू जाऊ वाटू लागलं, असं करू तर कसं होईल, तसं करू तर कसं होईल, इकडे आड तिकडे हिर, आगीतून उठून फोपाट्यात पडल्याने वाटू लागलं, पण वाटायचे की बाबा जातील हे दिवस. म्हणजे पाहतो की आपला जो आठवणची पक्षीमधला हा आपला जो प्रल्हाद आहे तो आपल्या एका बहिणीकडून दुसऱ्या बहिणीकडे गेल्यानंतर त्याला ही झालेली स्थिती वाटते, है ना. इकडून गेल्यानंतर म्हणजे एका बहिणीकडून अक्काकडून हा दुसरीकडे जातो, तेव्हा त्याच्या मनामध्ये तिथे गेल्यानंतर हा नेमका भाग आलेला आहे, तर तिथला हा भाग आहे जातील हे बी दिवस. तर याच्यावर तुम्हाला शेवट फोकस करायचे पहा, जातील हे बी दिवस, कारण याच्यासाठीच त्याने विचारलंय. हे बाकीचा जो भाग आहे तो तर आहे, परंतु हा जो शेवटचा मुद्दा आहे ना जातील हे बी दिवस, याच्यासाठी त्याने विचारलेला आहे. तर हे असे जे आपले प्रश्न आलेले आहेत सगळे कशामधले आहेत, रसस्वादामधले आहेत. त्याच्यानंतर पहा प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा.
ठीक आहे, 15 15 20 मार्काला. पहिला काय, तत्कालीन राजकीय आणि सामाजिक धार्मिक भौगोलिक परिस्थितीचे स्मृतीस्थळातून कसे साकार झाले. तत्कालीन राजकीय सामाजिक धार्मिक भौगोलिक परिस्थितीचे चित्र. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात स्मृतीस्थळाचा अभ्यास करताना या सगळ्या गोष्टी आपण करतोच. तर हा दरवर्षी पण येतो म्हणू शकता तुम्ही. कधी कधी ते फक्त राजकीय सामाजिक विचारतील, कधी सांस्कृतिक विचारतील, कधी धार्मिक भौगोलिक. यावेळेस सगळंच एकदाच विचारले त्यांनी. 15 मार्काला प्रश्न पहा. तर हे पहिल्या सुरू तुम्ही पेपर 1 जर पाहिला असाल तर पहिल्या सुरूचे प्रश्न 20 मार्काला असतात. ह्यांना इथं त्यांनी थोडंसं चेंज केले, आता खाली 20 मार्काला घेतले पहा. ठीक आहे, दुसरा प्रश्न पहा, सार्वजनिक सत्यधर्म या पुस्तकातून अभिव्यक्त होणारी मानवी जीवनासंबंधी महात्मा फुले यांची भूमिका स्पष्ट करा. सार्वजनिक सत्यधर्मातून अभिव्यक्त होणारी काय, याच्या शब्दातच अर्थ आहे, काय त्यांनी व्यक्त केलेला आहे. तरी पण तुम्हाला जो छोटंसं पुस्तक जे आहे ना सार्वजनिक सत्यधर्म, यावर्षी त्यांनी जास्तच फोकस केले. सार्वजनिक सत्यधर्म मधला उतारा पण विचारला आहे, ते पण विचारलेला आहे. ठीक आहे, दरवर्षी तर ते फक्त या शेतकऱ्याच्या आसूडला फोकस करायचे, यावर्षी सार्वजनिक सत्यधर्माला फोकस केलेला आहे. ठीक आहे, तरी हा म्हणजे ही जी सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक आहे तुम्हाला निबंध एथिक्सच्या दृष्टिकोनातून पण महत्वाचं ठरतं, तसेच मुलाखतीच्या दृष्टिकोनातून पण महत्वाचं ठरतं. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, नैतिकदृष्ट्या रसखलीन स्त्री पुरुषांचा संबंधाचा विचार ब्राह्मण कन्या कादंबरीत केतकरांनी कसा केला आहे, चर्चा करा. नैतिकदृष्ट्या स्त्री संबंधाचा विचार कसा केलेला आहे. पर इथं जर तुम्ही ब्राह्मण कन्याचा जर विचार केलात पहा, त्याच्यामध्ये कोणते कालिदासी आहे, कालिंदी आहे, सॉरी कालिंदी आहे. त्याच्यानंतर एस्तर एक स्त्री पाहायला मिळते. पुढे कोणती स्त्री आहे, खरं तर तिथं 3 पिढ्यांच्या स्त्री आहेत. एक म्हणजे ही जी कालंदी आहे, कालिंदीची आई शांताबाई आणि शांताबाईची आई त्याचं मंजुळा. ठीक आहे, या मंजुळा, आता या तिघांचे ते नैतिकदृष्ट्या जे संबंध आहेत ते आहेत का नाही आहेत, असे तर कोणत्या प्रकारचे आहेत. जसं की आता मंजुळा ही रखेली राहिलेली आहे, परंतु शांताबाईचं लग्न केलेलं आहे, परंतु परत कालंदी परत रखेली राहिलेली आहे. त्याच्यानंतर एस्तर पण आहे, उषा पण आहेत, इतर पण स्त्री आहेत. मग ते मांडत असताना जिथं कामगार वगैरे मजूर वर्ग आहे तिथले संबंध तो दाखवतो. रामराव म्हणजे आपला जो हा ब्राह्मण कन्येचा जे लेखक आहे ना, स्त्री पुरुष संबंधाचा विचार करत असताना नैतिकदृष्ट्या विचार करतो, सामाजिकदृष्ट्या पण विचार करतो, तर तसा त्याने प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, विशेषतः ही जी कादंबरी आहे पहा, तर म्हणजे जी सामाजिक विचारधारा आहे ज्याच्यामध्ये नैतिकपणा म्हटला जातो, त्याच्या थोडंसं पुढे जाऊन आधुनिकतेने विचार करणारे आहे, त्याच्यामुळे ह्या नैतिकदृष्ट्या हा शब्द वापरला आहे त्यांनी. ठीक आहे, तर ह्याला तुम्हाला लिहित असताना हे तुम्हाला सगळं माहीत असलं पाहिजे की याच्यामध्ये कोण कोण कोणकोणत्या स्त्री आहेत आणि त्यांचे कसे कसे संबंध आहेत, मग त्याच्यानुसार त्यांची बोलणी कशी कशी आहे. जसं जर याचं जर तुम्ही पाहिलात तर कालंदी हे सगळं समाजामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करते आणि त्याचं आचरण कसं आहे हे सगळं त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे जर वैजनाथ स्मृती जर तुम्ही पाहिलात ब्राह्मण कन्यामध्ये, तिथं पण तो व्यक्ती या नैतिक दृष्टीबद्दल बोलत असतो, म्हणजे जो मातृसत्ता कुटुंब व्यवस्था आहे वगैरे याच्याविषयी बोलत असतो. तर हा म्हणजे 20 मार्कासारखा प्रश्न आहे पहा, तो खूप सारा लिहिता येतो.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, तिसरा, पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. ए आहे, साष्टांग नमस्कार या नाटकात छांदिष्ट माणसाचे एक संपूर्ण विश्व साकारलेले आहे असे तुम्हाला वाटते का? है ना, त्यांनी अगोदर पण विचारलाय पहा, कारण साष्टांग नमस्कारामध्ये दोनच गोष्टी आहेत, छंद आणि नाद याचं विडंबन आहे. ठीक आहे, तर हा त्यांनी विचारलेला प्रश्न आहे, एकदम साधा सिंपल आहे. त्याच्यामध्ये जेवढे तुम्हाला पात्र पाहायला मिळते त्यांचा काहीतरी छंद आहे, काहीतरी नाद आहे आणि त्यांचंच पूर्ण विश्व आहे. साष्टांग नमस्कारमध्ये कुठलंही कल्पना विश्व नाहीये, कुठलाही कथा विश्व नाहीये, है ना, कुठलंही आपण म्हणतो ना एक प्रकारचं त्याच्यामध्ये कथा असली पाहिजे, तसं काहीच नाहीये. तुम्ही साष्टांग नमस्कार हे विनोदी एक प्रकारचं नाटक आहे, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही अभ्यास करत गेला तर तुम्हाला सापडतं की तिथं छंद आहे, छंदाचं विडंबन केलेलं आहे. ठीक आहे, तर ती साधक बाधक चर्चा म्हणू शकता. त्याच्यानंतर जन हे ओळूच जेथे या कादंबरीतील नायकाच्या संघर्षाचे स्वरूप स्पष्ट करा. त्यांनी पहिल्या सुरूच लिहिले पहा, जर तुम्ही हे वाचता ना जन हे ओळूच जेथे, त्याच्यावर पहिल्या त्या पेजवर पाहायचं त्यांनी काय म्हटलंय त्याच्यामध्ये, ते म्हणतात पहा की जन हे ओळूच जेथे ही जी कादंबरी आहे येथील भिशूचा हा पूर्ण विकास झालेला आहे. काय झालेला आहे त्याच्यामध्ये, पूर्ण विकास झालेला असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे काय की जन हे ओळूत जेथे याच्या अगोदर दोन कादंबऱ्या होत्या, त्या तुम्हाला वाचायची गरज नाही, परंतु या तिसऱ्या कादंबरीमध्ये भिशूचा पूर्ण विकास झालेला आहे. तर तो कसा झाला हे तुम्हाला त्याच्यामध्ये सांगायचं आहे. म्हणजे तो नैतिकदृष्ट्या कसा विचार करतो, मग त्याच्यामध्ये स्वातंत्र्याचं वार आहे, घरची परिस्थिती खराब आहे, ठीक आहे, आसपास बऱ्याच गोष्टी घडत असतात, लोक कशा प्रकारे वागत असतात, या सगळ्या गोष्टीतून तो काय शिकतो नेमकं, पुढे जाताना त्याच्यामध्ये काय काय बदल होतो, मग बदल स्वीकारतो का स्वतःची वाट धुंडाळतो, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर हे संघर्षाचं स्वरूप त्याच्यामध्ये तुम्हाला मांडता येतं. हे पुस्तक तुम्हाला जर एक्झॅक्ट माहीत असले ना, तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही हे उत्तर लिहित असताना. ठीक आहे, तिसरा प्रश्न, शिळण संग्रहातून उद्धव शेळके यांच्या व्यापक अनुभवविश्वाचे प्रत्येकारी दर्शन घडते. काय पहा, शिळक संग्रहातून उद्धव शेळके यांच्या व्यापक अनुभवाचे प्रत्येकारी दर्शन घडते. म्हणजे थोडक्यात काय की शिळण जो आहे उद्धव शेळके यांचा वराडी भागामधला किंवा त्या भागामधलं जे जीवन आहे, विशेषतः जीवन कोणतं आहे पहा, ते अभ्यास करताना तुम्हाला समजतं की एक प्रकारची गरिबी आहे, है ना, किंवा त्या गरिबीमध्ये स्त्रियांचं जीवन कसं आहे, तर स्त्रियाभोवती सगळं काही कुटुंब हे एक आधारावर बसलेलं असतं. म्हणजे त्याच्यामध्ये जो पुरता म्हणजे करता धरता आहे पुरुष नाही तर स्त्री आहे. मग तिथं असणारं जे जीवन आहे कसं एक प्रकारचं वेडून आहे, भूक प्रश्न आहे का, म्हणजे त्याच्यानंतर मग दुसरा कोणता प्रश्न आहे का, काय आहे असं, तर ते त्यांनी सगळं त्याच्यामध्ये व्यक्त केलेलं आहे. विशेषतः तुम्ही जर ते पाहिलात तर त्याच्यात तुम्हाला एक प्रकारचा वेगळा आनंद वगैरे असं काही मिळत नाही शिळांमधून. तुम्हाला असं कळतं की जसं की एखाद्या ठिकाणी तुम्ही बसून पाहताय ते जीवन, असं त्याचं एक प्रकारचं तंतोतंत वर्णन आहे त्याच्यात. आणि म्हणजे थोडक्यात काय आहे की तुम्हाला इतकं वास्तव वाटतं की जसं की हा ना तुम्ही कुठेतरी प्रवास करता, तिथे गेल्यानंतर ते सगळं पाहिले डोळ्यानं, अशा प्रकारचं एक वास्तविक आहे. म्हणजे त्याला कल्पनेचा एवढा काही आधार त्यांनी वापरलेलाच नाहीये. आणि विविध स्त्रियांचं चित्रण आहे शिळांमध्ये. स्त्रिया या मध्यवर्ती आहेत पहा, जसे की एखादी लेकूरवाळी आहे, त्याच्यानंतर एक वयात आलेली स्त्री आहे, एका स्त्रीला फारकत दिलेली आहे, अशा स्त्रियाचं चित्रण आहे. आणि ती पण ग्रामीण भागातली आणि गरीबातल्या गरीब स्त्रियांचा, अशा प्रकारचं तुम्हाला त्याच्यामध्ये पाहण्यास मिळतं.
त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. बाबुराव बागुल हे दलित समाजाचे सर्वश्रेष्ठ कथाकार आहेत. हे तर कितीदा तरी विचारतात. म्हणजे आक्रमकतेचे स्वरूप आहे, विद्रोही साहित्यकार आहेत, हे एकच प्रश्न आहेत. जेव्हा मी जात चोरली होती त्याच्या आधारे स्पष्ट करा, म्हणजे त्याच्यात तुम्हाला सांगायचे की कसे सर्वश्रेष्ठ कथाकार आहेत. पहिल्या स्वरूप कथाकार हा शब्द इथं महत्वाचा आहे. दलित जीवनाचे सर्वश्रेष्ठ कथाकार आहेत. दलित जीवनाला वास्तविकतेच्या पातळीवर, म्हणजे अगोदरचे जे लेखन करत होते लोक त्याच्यापेक्षा यांच्यामध्ये काय बदल केला यांनी, ज्याच्यामुळे दलित जीवनाचे हे सर्वश्रेष्ठ कथाकार जमतात. आणि असं बी म्हणू शकता दलित जीवनापेक्षा कथेचे सर्वश्रेष्ठ कथाकार तुम्ही म्हणू शकता, मराठी साहित्यामधले कथेचे सर्वश्रेष्ठ कथाकार असं बी म्हणू शकता. आणि असा पण येणारा काळामध्ये परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा एक एक पान गळाव्या या कादंबरीचा आकृतीबंध उलगडून दाखवा. काय पहा हा आकृतीबंध काय असतो, आकृतीबंध नेमकं? कधी कधी तुम्हाला मी बार बार म्हटलं असेल पहा, प्रश्न असा येतो की तुम्हाला फक्त त्या शब्दामध्ये अडकून ठेवतं. इथं आकृतीबंध म्हणजे काय, त्याचा एक्झॅक्ट मध्यभाग काय आहे, तो कसा बांधला गेलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे एक एक पानगळामध्ये असं काय सूत्र आहे की जे एक आकृती तयार करतंय. आकृती म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये, आणि एक प्रकारचं असं चित्रण तयार करतं, एक मध्यवर्ती आशय करतं, तर तो उलगडून दाखवा म्हणते. म्हणजे काय, एक एक पानगळामध्ये नेमकं काय काय आहे हे सांगा म्हणते ते. ठीक आहे. फक्त या काय शब्दामुळे बऱ्याच वेळा तो असं होतं की याच्यात काय लिहावं असं प्रश्न पडतो. ठीक आहे. तर हे आकृतीबंध याच्यामध्ये जे जे काही त्यांनी म्हटलेलं आहे, विशेषतः स्त्री पुरुष संबंध, त्याच्याकडे व्यक्ती दृष्टिकोनातून पाहणे, पाहता पाहता लग्न व्यवस्था, कुटुंब व्यवस्था याच्याकडे नजर मारणे, हे सगळं आकृतीबंधच आहे त्याच्यामध्ये. तर हा त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, मराठवाड्यातील दलित जीवनातील दैन्य, दास्य, असहाय्य दुःख आठवणीचे पक्षीमधून पाझरते. फक्त शब्द पहा, मराठवाड्यातील दलित जीवनातील, त्यांना हेच विचारायचं होतं आठवणीचे पक्षीमधून, है ना. फक्त त्यांनी मराठवाडा हा शब्द वापरला. फक्त इथं लिहिताना थोडीशी वाङ्मय शब्द वापरा, म्हणजे वाङ्मय कशा प्रकारचा आहे मराठवाड्यातलं तेवढंच वापरायचे, बाकी जशाच तसा प्रश्न आहे, कारण तोच प्रश्न आहे दरवर्षी बी तुम्ही पाहिला तर तोच प्रश्न येतो, तो काही नवीन नाही याच्यामध्ये. त्याच्यानंतर पाच सेक्शन बी कडे जाऊया, है ना. सेक्शन बी मध्ये म्हणजे पाचवा प्रश्न काय, 150 शब्दामध्ये रसस्वादपूर्वक विवेचन करा. ठीक आहे. हे सध्या कविता आहेत. पहिले सुरू तर तुम्हाला कविता ओळखता आल्या पाहिजेत, कुठल्या कविता संग्रहामधल्या आहेत. ठीक आहे. आणि त्या ओळखता येतात त्यासाठी तुम्हाला बार बार अभ्यास करावा लागतो. ॲटलिस्ट 3 तर वेळेस तुम्हाला कविता संग्रह वाचावा लागतो, किंवा वरचा तरी तो विभाग जो पद्याचा आहे किंवा गद्याचा एकसारखा. पहिला प्रश्न पहा, सुई आणि सातोळी कात्रा कजदोरा मांडीला पसारा सदाशिवी नामा म्हणे शिवा विठोबाच्या अंगी. इथं काय शब्द पहा, नामा म्हणे म्हणजे नामदेवाच्या अभंगवाणी, त्याचुनी मी जागा धन्य झालो. ओके, तरी संत नामदेवाची अभंगवाणी मधला आहे, तुम्ही लिहू शकता याच्यामध्ये. दुसरा पहा, सुंदरा मनामध्ये भरली जरी नाही ठरली हवेलीत शिरली मोत्यांचा भांग, रे गोड्या हौस नाही पुरली म्हणून विरली पुन्हा नाही फिरली कुणाची सांग. ठीक आहे. आता याच्यामध्ये कोणत्या व्यक्तीने लिहिले आहे हे जर तुम्हाला आठवत नसेल तर काही टेन्शन नका घेऊ, फक्त पैंजण मधला आहे हे महत्वाचं आहे. ठीक आहे. कुठल्या शाहिराचे असं म्हटलात तर ते सगुण भाऊ आहेत का, आनंद फंदी आहेत का, याच्यावर विचार नका करू, कारण तसं जर विचार केला तर तुम्हाला आठवणारच नाही ते. फक्त एवढं म्हणायचं की प्रस्तुत उतारा हा पैंजण मधला आहे, बस एवढं लिहायचं आणि त्याच्यामध्ये काय रसस्वाद करत पुढे जायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पहा, त्यातील एक कलहंस तटी निजला, जो भागला जलविहार विशेष केला, पोटीचा एक पदय लांबविला दुजा दो, पक्षी तन लपुवी भूपतया पाहतो. भूपतया पाहतो, राजा त्याला पाहतो आहे. म्हणजे इथं हा कशामधला आहे? नल आणि दमयंती स्वयंवर मधला आहे. हे तिन्ही बी प्रश्न पहा, नामदेवाची अभंगवाणी आहे ना, पैंजण आणि दमयंती स्वयंवर, याच्यामध्ये प्रश्न सहजासहजी ओळखू येतात, त्याला काय विशेष डोकं लावायची पण गरज लागत नाहीये. तर हे सहजासहजी ओळखू येणार आहे आणि हे तर आपण पाहतच असतो, याचा अर्थ नेमकं काय आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, हा प्रश्न, परिभव्य ते तेज पाहुनी पूजन, घेऊ गळ्याशी कसे काजबे, नको शूद्र शृंगार तो दुर्बळाचा, तुझी दूरता त्याहून सावे. हा 2018चा प्रश्न आहे, तो रिपीट झाला, विशाखामधलाच आहे. ठीक आहे, तर हे सहज ओळखता येतं की कशामधला आहे. त्याच्यानंतर पुढे पहा की ई प्रश्न, अनेक असेल खेळ करू प्रेमाचा विश्वात भरू, सोडून या आपुले शास खेळवू नाचवू उल्हास, प्रभात काळी नाम निराळी होऊन आपण राहू लोकांची मौजा पाहू. आता इथं ह्याला पण हा जो पेपर सोडवतो पहा, याला पण प्रश्न पडला की हा कुठला आहे. जर असा प्रश्न पडत असेल तर याच्यामध्ये नावच लिहू नका, त्या कविता संग्रहाचं नाव पण लिहू नका आणि कवीचं नाव पण लिहू नका. ठीक आहे, डायरेक्ट उत्तर लिहायला सुरुवात करा. आता इथं जर पाहिलं तर कशामधला पाहायला मिळतो पहा, जर आपण विशाखा म्हटलं तर ते विशाखामध्ये डबल विचारणार नाहीत, म्हणजे विशाखामध्ये कॅन्सल झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण जर म्हटलं की हा विशेषतः मृदगंध मधला आहे का, तर मे बी असू शकतो, परंतु तशी भाषाशैली नाही याच्यामध्ये, म्हणजे मृदगंध असू बी शकतो नसू बी शकतो. त्याच्यानंतर नामदेवाचे ढसाळ या सत्य जीवरमामधला आहे का, तर त्याच्यामधला बी नाहीये. त्याच्यानंतर मग या आपल्या ग्रेसांच्या कवीमधला आहे का, नाही, पण त्याच्यामधली अशी शैली येईल का नाही हे तुम्हाला विचार करायचा आहे. मग आणखी एक राहतो याच्यामध्ये विशेष येणारा, तो भाग आहे पहा बालकवीच्या कविता, याच्यामधला आहे का, असा पण प्रश्न पडू शकतो याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला असं हे करायचं पहा, याच्यामधला आहे का, याच्यामधला असू शकतो का, ते कसं कळतं तुम्हाला, जेव्हा बार बार तुम्ही अभ्यास करता तेव्हा शैली समजते. जसं की मी कसं बोलतो है ना, माझ्या भाषेवर किंवा माझ्या बोलण्यावर तुम्हाला समजतं की हे अमोल सरांचा आवाज आहे. तसं तुम्ही जेव्हा बार बार एखादा कविता संग्रह वाचता तेव्हा तुम्हाला समजतं की या त्याच कविता किंवा त्या कवीच्या ओळी असल्या पाहिजेत. ठीक आहे, तर हा जसा याला प्रश्न पडलाय पहा, हा तुम्हाला बी पडू शकतो, कारण हा तसा प्रश्नच आहे की हा लवकर सापडत नाही पहा. परंतु पॉसिबिलिटी तुम्ही म्हणू शकता की बालकवीच्या कवितेपाशी जाते, परंतु त्याच्यापेक्षा तुम्ही म्हणू शकता की असावंच असं नाही. मी हे बी काही फिक्स केलं नाही की, आणि हे तुम्हाला मी सांगितलं नाही कशामधला, परंतु एक सांगतोय कशा कशामधला होऊ शकतं हे. ठीक आहे, तर हा खरंच डिफिकल्ट होता त्याच्यामध्ये की हे लवकर समजणं शक्य नाहीये. तर अशा वेळी मग त्या कविता किंवा कविता संग्रहाचं नाव लिहायचं नाहीये, डायरेक्ट उत्तर लिहायला सुरुवात करायची. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये पॉसिबिलिटी वाढते, परंतु जो जास्त अभ्यास केलाय त्याला माहित असतं की ही कशामधला आहे. तर तुमच्यासाठी सुद्धा हा गृहपाठ की तुम्ही ओळखा की कशामधला आहे अभ्यास केल्यानंतर. पुढचा प्रश्न पहा, सहावा प्रश्न, नामदेवाच्या अंतरंगाचे अत्यंत स्वच्छ व नितळ प्रतिबिंब त्याच्या अभंगवाणीतून पाहाव्यास मिळते. म्हणजे काय, थोडक्यात नामदेवामधलं जे भाव चित्रण आहे किंवा भाव कविता हा जो शब्द वापरला होता तोच प्रश्न त्यांनी विचारला है ना. त्यांनी काय म्हणतात, अंतरंगाचे स्वच्छ आणि नितळ प्रतिबिंब, एक प्रकारचाच प्रश्न आहे तो. स्वच्छ आणि नितळ भाव कविता सांगा, त्यांचे व्यक्तिमत्व सांगा, हा प्रश्न नामदेवाच्या अभंगवाणीमध्ये येतो आणि तोच आलेला आहे 15 मार्काला. शाहिरी वाङ्मयाला मराठी काव्याचे प्रभात म्हणतात, हा रिपीट झालेला आहे 15 मार्काला प्रश्न, जसाच तसा रिपीट आहे, काहीच नाही. आणि विशेषतः पैंजण मधला जो पहिली ओळ आहे ना, पैंजणच्या सुरुवातीला वाचताना तिथं पहिली वाचायची प्रस्तावनेमध्ये, तिथं दिलेलं आहे त्याने की मराठी वाङ्मयाला मराठी काय शाहिरी वाङ्मयाला मराठी काव्याचे प्रभात म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर हे साधं आहे, समोर समोर त्याचे स्टेटमेंट आहेत. त्याच्यानंतर रघुनाथ पंडिताच्या दमयंती स्वयंवर या आख्यान काव्याची कलात्मक वैशिष्ट्ये सोदाहरण करा. रघुनाथ पंडिताच्या दमयंती स्वयंवराची, ओके, म्हणजे इथं दमयंती स्वयंवराची काय आख्यान काव्याची कलात्मक वैशिष्ट्ये, हा थोडासा अवघड जाऊ शकतो, कारण याच्यामधली जी वर्णनशैली आहे किंवा थोडीशी जे अलंकारात्मक भाषा आहे ती तुम्हाला समजल्यानंतर ही कलात्मक वैशिष्ट्ये इथं लिहिता येतात, परंतु उदाहरण जर लक्षात आली तर उत्तर बरोबर पटतं. आता विशेष पहा, पहिले 3 प्रश्न रसस्वादाचे, पहिले 3 प्रश्न पहा ABC, आणि हे सहाव्यामधले पहिले 3 प्रश्न पहा ABC, जसंच तसं त्यांनी हे केलेले आहे एक प्रकारचं नामदेवाची अभंगवाणी, पैंजण आणि दमयंती स्वयंवर. म्हणजे तुम्ही म्हणू शकता पहा, अभ्यास जर नीट केला असेल आणि फक्त तिन्ही जर केले असते तर ह्याच्यामध्ये हे झालं असतं, परंतु दरवर्षी असं असावंच असं नाहीये, म्हणजे असं मानून नका चालू की असं होतं बऱ्याच वेळा, परंतु असं होवंच असं नाहीये. ठीक आहे, म्हणजे ज्या व्यक्तीने फक्त हे 3 कविता संग्रह केले असते तर हा बी सेक्शन त्यांना चांगल्या प्रकारे झाला असता, परंतु असं नाहीये, हे कंपल्सरी नाही असंच व्हावं म्हणून. ठीक आहे, तर म्हणजे लगेच म्हणून करसाल सर 3 केलं आणि बाकीचं नाही करायचं का, तसं नाही, पहा एक सांगतोय तुम्हाला की असं होऊ शकतं म्हणून. त्याच्यानंतर सातवा प्रश्न पहा, काय पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. बालकवीच्या कवितामधून दिसून येणाऱ्या निसर्गाच्या विविध छटा, विविध भावछटा उलगडून दाखवा. म्हणजे काय थोडक्यात निसर्ग कवी त्यांनी प्रश्न विचारतात, निसर्ग कवी उदासीन असे विचारतात, इथं निसर्गाबद्दल विचारले तर हा प्रश्न करावाच लागतो अभ्यास. त्याच्यानंतर पहा दुसरा, कुसुमाग्रजांच्या कवितेतून अपार जीवननिष्ठा सतत प्रवाहित होत असते. जीवननिष्ठा म्हणजे कुसुमाग्रजांच्या कविता संग्रहामध्ये जीवन दर्शन असतंच, आहेच ते असतंच म्हणण्यापेक्षा, तर तेच त्यांनी विचारलेलं आहे 15 मार्काला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, मृदगंध या संग्रहातून करंदीकरांची सामाजिक जाणीव आणि इहिवादी दृष्टिकोन. इहिवादी म्हणजे जो भौतिक दृष्टिकोन आहे आत्ता, सामाजिक जाणीव म्हणजे त्यांनी सामाजिक सांस्कृतिक किंवा प्रेमविषयक कविता लिहिलेल्या आहेत, तर ते कसं आहे ते लिहा म्हणते है ना. साधार पटवून द्या, साधार पटवून द्या, आधारासहित पटवून द्या. थोडक्यामध्ये उदाहरणं लागतातच, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहायला उदाहरण लागतं, विदाऊट उदाहरण जर लिहिला तुम्हाला मार्क कमी मिळणार म्हणजे मिळणार. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा आठवा प्रश्न, पुढील प्रश्नाचे उत्तर लिहा. जाहीरनामा या काव्यसंग्रहातून नारायण सुर्वे यांनी मानवतावादी दृष्टिकोन कसा अभिव्यक्त केला आहे चर्चा करा. जाहीरनामा हा जो काव्यसंग्रह आहे तो कोणाचा आहे? नारायण सुर्वेचा आहे. नारायण सुर्वे कोण आहेत? एक प्रकारचे कामगार कवी म्हणून त्यांना ओळखलं जातं. जो कामगार असतो, जर भारतामध्ये कामगार असेल तर जगामध्ये सुद्धा कामगार आहेत. म्हणजे त्यांच्या कविता जर तुम्ही पाहिलात तर एक नाही येतात, म्हणजे एका कुठल्या दृष्टिकोनातून बोलत नाहीत. पहा, जगामध्ये जेवढे काही गरिबी दुःखी वगैरे आहे किंवा कामगार वर्गाचे प्रश्न आहेत ते सगळ्याच मानवाचे असतील ना, असू शकतात ना. म्हणजे त्यांच्या कविता सुद्धा तुम्ही असं जर म्हटलात तर एक प्रकारच्या मानवतेकडून, आणि त्यांना शब्द वापरला जातो पहा, व्यक्तीकडून समष्टीकडे जाणाऱ्या कविता आहेत, म्हणजे स्वतःपासून असं पार जगामध्ये पसरणारे आहेत. जशा व्यक्तीबद्दल बोलतो तसं समष्टीबद्दल बोलतो, असा एक मानवतावादी दृष्टिकोन पाहायला मिळतो. यासाठी सुद्धा लागतात उदाहरणं. त्याच्यानंतर कवी ग्रेस यांच्या काव्याचे वैशिष्ट्ये सोदाहरण स्पष्ट करा. कवी ग्रेस यांची काव्य कोणती आहेत, म्हणजे थोडक्यात काय तुम्हाला त्याच्यातलं वाङ्मय शैली कळली पाहिजे, उत्तर चांगल्या प्रकारे लिहिता येतं. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, या सत्य जीव रमत नाही मधील कविता नामदेव ढसाळांच्या काव्याला वेगळ्या उंचीवर नेणाऱ्या कविता आहेत. काय नामदेव ढसाळांच्या काव्याला वेगळ्या उंचीवर नेणाऱ्या कविता आहेत? कारण काय आहे की या सत्य जीव म्हणणाऱ्या ज्या कविता आहेत, या सत्य जीव रमत नाही याच्यामधल्या ज्या कविता आहेत ना त्या मिश्रित कविता आहेत, एकसारख्याच नाहीत है ना. कोणकोणत्या हा विरोधात्मक कविता आहेत, कोणकोणत्या कविता आपल्या अस्तित्वाबद्दल बोलतात, कुठल्या कुठल्या आत्ममग्न होतात, आध्यात्मिक स्तरावर पण जातात कविता, कधी कधी ते असं वाटतं की राजकीय स्तरावर जातात, सामाजिक स्तरावर जातात. तुम्ही असं म्हणू शकता की कविताचं जे विविधांगी मिश्रण आहे ना ते पण त्यांच्या भाषेमध्ये, तर ते तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतं. म्हणजे कविताला आपण एक साईडला झुकू शकत नाही की फक्त ते दलित कवी आहेत म्हणून, त्याच्यामुळे हे वेगळं पडतं पहा. त्याच्यामुळे त्यांनी प्रश्न विचारला की वेगळ्या उंचीवर नेणाऱ्या कविता आहेत, साधार पटवून द्या. ओके, तर हे अशा प्रकारचे 8 प्रश्न आहेत. आता हे कविता संग्रहाचा भाग तुम्हाला अवघड जाऊ शकतो, परंतु ज्यांनी विशेष अभ्यास जे सोपा वाटतो तो अगोदर करून ठेवायचा. सगळ्यात चांगली म्हणजे याच्यात मेथड काय, म्हणजे प्रायोरिटी काय पहा, जो अगोदर सोपा वाटतो तो करून ठेवा, कारण तुम्हाला 100% करून जायचं नाहीये. केला तर त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट नाहीये, परंतु जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर अगोदर तेच कविता संग्रह करायचे की जे सोपे वाटतात. कारण तुम्हाला जर तुम्ही जर म्हणतात की सगळे प्रश्न सोडवायचे तर ते काही सोडवायचे नसतात, 8 पैकी 5च सोडवायचे असतात. त्याच्यामुळे ही रणनीती महत्वाला येते पहा की बऱ्याच वेळा जर कविता संग्रह मला अवघड होतो, कसं करू असा प्रश्न पडतो. सगळंच करत बसायचं नाही, फक्त तो अभ्यास करताना हे आपलं आपलं समजून घ्यायचं की त्याला कसं कसं टॅकल करायचं आहे. ठीक आहे, तर थोडक्यामध्ये काय प्रश्न हा म्हणजे पेपर जो तुम्ही जर पाहिला तर हा नॉर्मल पेपर आहे, अवघड बी असा काही नाही याच्यामध्ये. फक्त जर जसं पेपर 1 मध्ये एक प्रश्न तो आदिबंधात्मक समीक्षेचा होता, तसा इथे तुम्हाला रसस्वादाचा एक प्रश्न आहे जो थोडासा कोड्यात टाकतो. ठीक, बाकीचे ॲज it is paper आहे, काही नवीन नाही, काहीच त्याच्यामध्ये असं नाही की काहीतरी वेगळं विचारले खूप कठीण जाते असं नाही, कारण नाही पेपर 2 सगळ्यात सोपाच असतो पहा. पेपर 1 कधी कधी डिफिकल्टी येऊ शकतो, परंतु पेपर 2 कधी डिफिकल्टी येणारच नाही. काय येणार नाही, कारण ते विचारण्यासारखं जेवढं आहे ते विचारताच असते. त्यांना दुसरं विचारल्यानंतर मग त्यांच्याच त्या बुद्धीवर प्रश्न निर्माण होतो की यांनी असं विचारावं का म्हणून. त्याच्यामुळे नेहमी पेपर 2 सोपाच येत राहतो. फक्त अवघड होतं पा ते रसस्वाद ओळखणे एवढंच आहे, नाहीतर मग ते जर ओळखलं तर तुमचा सगळा पेपर सोपा असतो. तर अशा प्रकारचा हा एक तुम्ही म्हणू शकता की पेपर 2 आहे. तुम्ही सर्व सर्व अभ्यास करा, फक्त जेवढे आपले 18 ते 19 पुस्तक आहेत, 19 पुस्तकं आहे ना, जर आपण सार्वजनिक सत्यधर्म आणि शेतकरी असुड्या जर ऍड केलं तर 19 पुस्तक आहे, याचाच फक्त अभ्यास करायचा आहे, त्याचा वारंवार अभ्यास करायचा, म्हणजे एवढं तुम्हाला ते असं वाटलं पाहिजे की त्यांची शैली कोणती आहे, बोलतात काय, हे सगळं कळलं पाहिजे तुम्हाला, तेव्हा तुम्हाला ते सहज लिहिता येतं. आणि इतरापेक्षा हा घोकंपट्टी करण्यासारखी बी गोष्ट नाही आहे पेपर 2 मध्ये. अंडरस्टँडिंग, ठीक आहे. पेपर 1 मध्ये तुम्ही कधी कधी घोकंपट्टी करू शकता, पण पेपर 2 मध्ये घोकंपट्टी रट्टा पॅटर्न चलत नाहीये, ते तर अंडरस्टँडिंगच लागते. अंडरस्टँडिंग म्हणजे काय, थोडक्यात त्या तो कविता संग्रह काय म्हणतो, तो हा एखादा कथासंग्रह काय म्हणतो, त्याचा क्रक्स तुम्हाला समजला पाहिजे. जसं की पिक्चर पाहिल्यानंतर त्याच्यातलं तुम्ही 5 मिनिटांमध्ये सांगता, तसं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही 3 वेळेस ॲटलिस्ट वाचा असं म्हटलेलं आहे. ओके, तर अशा प्रकारचा हा भाग आहे.